धार्मिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण समजली जाणारी संकष्टी चतुर्थी आणि गुरुवार एकाच दिवशी आल्याने श्रींच्या दर्शनासाठी मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली होती. हिंदू धर्मियांमध्ये एकादशी, चतुर्थी, अष्टमी, पौर्णिमा या तिथींना धार्मिकदृष्ट्या अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्री संत गजानन महाराजांचा गुरुवार या दिवशी एकोणावीस मे रोजी संकष्टी चतुर्थी असल्याने श्री संत गजानन महाराजांच्या दर्शनाकरिता हजारो भाविकांनी एकच गर्दी केली होती. पहाटेपासूनच भाविक दर्शनासाठी दर्शनबारीमध्ये लागलेले दिसत होते. गुरुवार आणि संकष्टी चतुर्थी योगायोगाने एकाच दिवशी आल्याने केवळ SHEGAON तालुक्यातच नव्हे तर खामगाव, चिखली, नांदुरा, मलकापूर, संग्रामपूर, जळगाव जामोद, बुलढाणा, देऊळगाव राजा या तालुक्यांसह जालना, औरंगाबाद, धुळे, बीड, पुणे, अहमदनगर, नागपूर, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती आदी विविध जिल्ह्यांसह महाराष्ट्राच्या शेजारी असलेल्या आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, कर्नाटक आदी विविध राज्यांमधून देखील हजारो भाविकांनी श्रींच्या मंदिरात दर्शनाकरिता गर्दी केलेली दिसत होती. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.